हाय मैत्रिणींनो, आज आपण करणार आहे काळ्या चटणीपासून चिकन. त्याचा मसाला करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे खोबरं, कांदा गॅसवर भाजून घ्यायचा आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमची चूल असेल तर चुलीवर भाजून घेतला तर खूप छान होतं. ते भाजून झाले की आपण टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण तीळ, काळी मिरी, जिरं भाजून घ्यायचं आहे. इथे मी घेतलेला आहे कांदा, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, मिरची, आलं घ्यायचं आहे. हे मिक्सरला लावून मसाला करून घ्यायचा आहे. चिकन करण्यासाठी आपण कढईत तेल घालून घेतलेलं आहे. आपण वाटण करून घेतलेलं आहे, त्याच्यात कांदा घातला आहे, त्यामुळे आपण आता कांदा नाही घालायचा आहे. आपण तिखट घालून घ्यायचं आहे, काळा मसाला, मीठ, आपण वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. एक 5 मिनटं झाकून घ्यायचं आहे. थोडं गरम पाणी घालून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये चिकन घालून घेऊयात. मी इथं चिकन मीठ आणि हळद घालून शिजवून घेतलेलं आहे, ते आता आपण घालून घ्यायचं आहे. हळद आणि मिठामध्ये मी थोडं शिजवून घेतलेलं आहे चिकन. त्याच्यानंतर आपण एक 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये चिकन. झालेलं आहे आता आपलं चिकन. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. खूप टेस्टी लागतं हे चिकन, नक्की करून बघा. आवडलं असेल तर सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. Thank you.